की सकाळ होईल आणि त्या प्रजेवर दुःखाची लाट पडेल, कोणाला समजत नाही. सुमंतजी विचार करतायत, दररोज सकाळी 3:30-4 वाजता दशरथजी गेले कुठे असेल वाट मी सगळ्यांना सांग सुमंतजी पळत गेले, दरवाजा उघडला, पाहतात तर काय, दशरथजी भूमीवर पडलेले आहेत. राजन राजन काय झालं तुम्हाला? उचलायला गेले आणि मग मात्र सुमंतला पाहिलं दशरथाने आणि सुमंत मी होतो रे, मला चित्र होता ते राम चित्र होणार होत. सुमंत सांगा काय झालं तुम्हाला? आणि फक्त त्याकडे बोट दाखवलंय, निपचित मुखामध्ये राम निपचित पडलेले आहेत दशरथजी. आणि मग मात्र सुमंतजींनी विचारलंय की हे राणी, काय झालं आमच्या राजाला? मी तुमचा सेनापती आहे, सेनापती त्या ठिकाणी सांगा माझा राजा काय झालं माझ्या राजाला, काय झालं माझ्या राजाला, का रडतोय माझा राजा? त्यावेळेस त्या कैकेयीने सांगावं, म्हटले मला काहीच माहित नाही, फक्त एकच माहिती आहे, रामाला राम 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 चाललंय, जा कधीतरी त्या रामाला बोलवा, त्या रामाजवळ काहीतरी काम असेल. भटकन निघाले सुमंतजी, दरवाजा उघडवला, बाहेर प्रजा होती, विचारू लागले काय झालं काय झालं, क्या हुआ क्या हुआ? अरे बाजू में हटो, मेरी अवस्था ठीक नहीं है, मुझे राम जी को लेने जाना है, बाजू में हटो. सगळी प्रजा बाजूला गेली. प्रभू रामचंद्रजी उठलेले होते, प्रभू रामचंद्रजीची तयारी चालली होती. प्रभू रामचंद्रजी जवळ सुमंत आले. सुमंतजींनी सांगितलं, प्रभू राम, हे प्रभू राम, आपको दशरथ जी ने बुलाया है.
रामाचा हात धरला आणि दशरथजींकडे घेऊन जाऊ लागले. कोपभवनामध्ये प्रभू रामचंद्रजी आलेले आहेत आणि प्रभू रामचंद्रजींनी पाहिलंय दशरथजी जमिनीवर पडलेले आहेत, निपचित पडलेले आहेत. राम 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 मनामध्ये चाललंय. राम प्रभू पडत पडत आले, विचारलं बाबा काय झालं हो तुम्हाला, काय झालं? आणि रामाचा शब्द ऐकला माय बाप हो, आज चापलत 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 त्या ठिकाणी उठायला सुरुवात केलेली आहे आणि त्या त्या रामचंद्रांच्या मिठीला, कमरेला मिठी मारली आहे. राम मला माफ कर, मी खूप खूप मोठा अन्याय तुझ्यावर केला. राम, अरे तुझ्यावर नुसतं प्रेम करणारी ही कैकेयी होती, पण मला काय माहिती ही कैकेयी म्हणून काळी होती, हिचं मन काळ होत, मला काय माहिती. रामप्रभू विचारतात काय झालं बाबा, काय झालं तुम्हाला, काय रडताय, अरे का का म्हणून तुम्ही धरणीवर पडलात? रामप्रभूजींना काहीच बोलू शकले नाही. नुसते प्रभू रामचंद्रजींना पाहिलं आणि स्वतःची छाती टिटायला सुरुवात केली आहे दशरथाने. अरे माझा मरण का नाही आलं, मला मृत्यू का नाही आला? रामप्रभू पटकन उठले, कैकेयीला विचारायला लागले, आई आई काय झालं माझ्या बाबांना, का रडतात माझे बाबा, का रडतात सांगा ना. त्यावेळेस कैकेयीने सांगितलं की रामा, मी तुझ्या वडिलांकडून दोन वर मागून घेतलं. एका वराने दशरथाला सांगितलं, म्हटले माझ्या भरताला रामराज्याभिषेक पाहिजे, आणि दुसऱ्या वराने रामा तुझ्यासाठी 14 वर्ष वनवास मागून घेतला. रामाच्या मुखातून एकही शब्द निघाला नाही. समजावतायत बापाला, समजवतायत, अरे बाबा मग याच्यात दुःखी व्हायचं कारण काय? अरे उलटून मी भाग्यशाली आहे बाबा. अरे बाबा माझ्या आईने माझ्यावर उपकार केला. अरे माझ्यासाठी छोटस राज्य होतं हे तर अयोध्येचं, अरे माझ्यासाठी केवढं मोठं राज्य मला तुमच्या माध्यमाने दिलं. अरे आई धन्यवाद आहे, जननी तू जननी बाई. 3 वेळा जननी शब्द म्हटलाय रामाने कैकेयीला. जननी कोण असते? जिच्या गर्भातून पोरगा जन्माला येतो ती जननी आहे. पण तरी सुद्धा प्रभू रामचंद्रजींनी त्या कैकेयीला जननी का म्हटलं? कैकेयी जननी होती का प्रभू रामचंद्रजींची? कौशल्या जननी होती, पण तरी सुद्धा जननी शब्द का म्हटला? प्रभू रामचंद्रजी म्हणतायत, अगं आई, या कौशल्याने या रामाला जन्म दिलाय, रामाला जन्म देणारी कौशल्या आहे, आणि आई रामायणाला जन्म देणारी कैकेयी आहे. रामायणाला कदाचित कैकेयी राहिली नसती ना तर रामायणाचा जन्म झाला नसता. रामाला जन्म देणारी रामाची जननी कौशल्या आहे आणि रामायणाला जन्म देणारी रामायणाची जननी कैकेयी आहे.
आज प्रभू रामचंद्रजी बाबाला समजवतात, समजावून त्या ठिकाणी लगेच निघाले आणि कौशल्याच्या शिबिरामध्ये आले. कौशल्याला त्या ठिकाणी सांगू लागले, मोहि कहु मातु तात दुख तार, करही जतन जेहि सो विशाल. आईला सांगतायत कौशल्य, आई कौशल्य सांगते, रामा तुझी तयारी झाली नाही अजून, तू तयार नाही झाला. त्यावेळेस त्या कौशल्याला प्रभू रामचंद्र सांगतात, आई माझ्या बापाने ह्या अयोध्येपेक्षा कितीतरी मोठं राज्य मला देऊन टाकलं. देहू कानन राज, मला मोठं राज्य देऊन टाकलं. म्हटले या राज्यापेक्षा कितीतरी मोठं, समजले नाही. आणि मग ज्यावेळेस सांगितलं 14 वर्ष मला वनामध्ये पाठवण्याचं वरदान ज्यावेळेस माझ्या वडिलांनी दिलं, हा शब्द ऐकला महाराज, कौशल्याच्या डोळ्यातून गडगड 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 सुरुवात. शेवटी आई आहे महाराज, आईची अवस्था कोण जाणार आहे. चुचुंद्री जर सापाने गिळली तर साप आंधळा होतो, आणि जर बाहेर टाकून दिली तर साप अवस्था झाली. धड इकडे नाही ना धड तिकडे नाही. इकडे मी बोलू बी शकत नाही, कारण पतीची आज्ञा आडवी येते, आणि इकडे नाही बोलली तर माझ्या पोराचं प्रेम आडवं येतं, पुत्र वात्सल्य आडवं येतं. आई सुद्धा धाय मुक्त रडते महाराज, कारण आईसारखं प्रेम कोणी करू शकत नाही. जगतामध्ये सगळं काही भेटून जाईल महाराज, परंतु जगताच्या बाजारामध्ये आईचं प्रेम भेटणार नाही. अरे कौन सी वो चीज है जो यहाँ नहीं मिलती, अरे कौन सी वो चीज है जो यहाँ नहीं मिलती, सब कुछ मिल जाता है पर माँ नहीं मिलती. सबसे बड़ी है माँ, ओ पगले सबसे बड़ी है माँ, ओ माँ सबसे बड़ी.